तर नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकरी मित्रांचा असा प्रश्न असतो की उन्हाळ्यात गाईला गूळ दिला पाहिजे का नाही? तर मित्रांनो, हा एक अतिशय चांगला प्रश्न आहे मित्रांनो. पण मित्रांनो, उन्हाळ्यात गाईंना गूळ हा कंपल्सरी दिलाच पाहिजे मित्रांनो. कारण होतं काय की उन्हाळ्यात गायांचं कॅल्शियम मित्रांनो उतरत राहतं, दुधाच्या गायांचं कॅल्शियम हे उतरत राहतं मित्रांनो. त्याच्यामुळे गायींना उन्हाळ्यात रेग्युलरपणे गूळ हा दिलाच पाहिजे मित्रांनो. तर मित्रांनो, चला तुम्हाला, तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता आता आपण गायींना गुळ आणेल मित्रांनो. तर हे पाहू शकता, अतिशय चांगल्या प्रतीचा गुळ मित्रांनो आपण आणले. आणि हा गुळ आपल्याला 25 रुपये किलोने मित्रांनो हा गुळ आपल्याला भेटेल आहे मित्रांनो. 25 रुपये किलो, 25 रुपये किलो मित्रांनो आपण हे गुळ आणले. तुम्ही गुळाची क्वालिटी पण पाहू शकता मित्रांनो, दाखवतो मी. अतिशय चांगल्या प्रकारची मित्रांनो गुळाची क्वालिटी आहे मित्रांनो. आणि त्याचबरोबर आपण गुळाबरोबर कांडी सुक्रस आणि मका भरडा मित्रांनो देत असतो आपण. तर हा आपला खाद्याचा स्टॉक आहे मित्रांनो. तर 100% मित्रांनो गाईंना हा गुळ दिलाच पाहिजे मित्रांनो. त्याच्यामुळे काय होतं की गायींची कॅल्शियम कमी होत नाही मित्रांनो. तर चला मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.